नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये क्लर्क अर्थात लिपिक किंवा कनिष्ठ लिपिक पदासाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. कोणतीही पदवी असेल तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. टायपिंगची गरज नाही आहे. अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. The Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited Mumbai यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. रिक्रुटमेंट कशासाठी होत आहे बघा, तर त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील जळगाव व नाशिक जिल्हा कार्यक्षेत्रात एकूण 7 शाखांद्वारे कार्यरत असलेल्या व सुमारे 207.27 कोटी रुपयांचा व्यवसाय असणाऱ्या जळगावमधील एक अग्रगण्य नागरी सहकारी बँकेत कनिष्ठ लिपिक या पदाकरता भरती होत आहे, ज्यासाठी महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडणार आहे. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. 24/8/2024 पासून 7/9/2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. पदाचा तपशील आपण डिटेलमध्ये बघूया. तर कनिष्ठ लिपिक हे पद आहे जे या ठिकाणी मित्रांनो भरलं जाणार आहे. एकूण 12 जागा या ठिकाणी या पदाच्या भरल्या जातील कनिष्ठ लिपिक पदासाठी. नोकरीचे ठिकाण जर तुम्ही बघितला तर जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे हे एक्झाम माफ करा हे नोकरीचं तुमचं ठिकाण राहणार आहे. त्यामुळे या जवळच्या एरियामध्ये तुम्ही असाल किंवा यामध्ये तुम्ही असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. बाकीचे कॅन्डिडेट सुद्धा इतर स्टेट, इतर जे डिस्ट्रिक्ट्स आहेत त्यामध्ये सुद्धा प्रयत्न करू शकतील. अर्जाची पद्धत ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा बघा 24/8/2024ला 22 ते 35 वर्षे या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता जी असणार आहे ती मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी ही पहिला क्रायटेरिया आहे आणि त्यानंतर MSc IT किंवा समतुल्य कोर्स तुमचा कोणता झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त प्राधान्य दिले जाईल JIB, CIB असलेल्यांना किंवा इतर अनुभव असलेल्यांना, मात्र हे कंपल्सरी नाही आहे. कंपल्सरी जे आहे ते आहे विद्यापीठाची कोणतीही पदवी आणि MSc IT किंवा त्या समतुल्य कोर्स असेल तर तुम्ही या 12 पदांसाठी अप्लाय करू शकता. भाषेचे ज्ञान ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावं असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त आणखीन काही गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, ज्यामध्ये वेतन तुम्हाला एकूण 20,760 रुपये स्टार्टिंग सॅलरी मिळणार आहे. तुम्ही जर लोकल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला चांगल्या प्रकारची इनिशियल सॅलरी त्या ठिकाणी मिळत आहे. भरती प्रक्रिया तुम्ही बघू शकता. उमेदवारांची 100 गुणांची बहुपर्याय स्वरूपाची लेखी परीक्षा फेडरेशन मार्फत घेण्यात येईल. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मुलाखतीद्वारे निवड केली जाईल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. परीक्षा दिनांक सप्टेंबर 22, 2024 हा ऑलरेडी त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. परीक्षेचं स्थळ सुद्धा दिलेलं आहे. जळगाव या ठिकाणी ही एक्झाम होणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी ट्रॅव्हल करण्याची तयारी असणे आवश्यक आहे. एकच एक्झाम सेंटर त्यांनी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. ऑनलाईन भरताना शुल्क जे असणार ते 1000 रुपये अधिक 18% GST असा 1180 रुपये फॉर्म फी त्यांनी घेतलेला आहे. ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात 24/8/2024 ते अर्ज करण्याची शेवटची तारीख 7/9/2024 ही राहणार आहे. या व्यतिरिक्त एक महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लिपिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखतीत घेतलेल्या पात्र उमेदवारांना 3 वर्षाचा बॉन्ड तसेच 25,000 इतकी रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून संबंधित बँकेत जमा करायची आहे.
उमेदवारांनी 3 वर्षाच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा दिला सदर सिक्युरिटी डिपॉझिट जप्त केले जाईल. तसेच सदर डिपॉझिटवर संबंधित उमेदवारास कोणत्याही प्रकारचे व्याज मिळणार नाही असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलं आहे. त्यामुळे जर तुम्ही लोकल कॅन्डिडेट असाल, नोकरीच्या प्रतीक्षेत असाल, त्या ठिकाणी अप्लाय करणार असाल तर चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता, तयारी ठेवू शकता त्या ठिकाणी अर्ज करण्याची आणि त्यानंतर तुम्ही नोकरी मिळवू शकता. या भरतीबाबत जी माहिती आहे ती सगळी दिलेली आहे मी, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तुम्ही डिरेक्टली त्या ठिकाणी जाऊन ही माहिती घेऊ शकता आणि जर इंटरेस्टेड असाल तर अर्ज करू शकाल. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.